हॅलो माझी मन्नू. नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, मी मागच्या काही एक हप्त्यापूर्वी व्हिडिओ टाकला होता की आपल्या एका शेळीला मस्टडीज झाला आहे, कास वगैरे खूप सुजली आहे आणि आता माहिती नाही काय होतं, फरक पडल्यावर सांगतो. तर मित्रांनो, एका दादाने अशी कमेंट केली खतरनाक की दादा तू फक्त दुसऱ्यांना अक्कल देतो आणि स्वतःच्या शेळीला फरक पडला का नाही पडला काही सांगितलं नाही काही नाही. तर चला मित्रांनो, त्या दादाच्या एका खतरनाक अशा कमेंटवरून आप मी असा निर्णय घेतला की आज आपण व्हिडिओ बनवू आणि टाकू की शेळीला फरक पडला का नाही, का मी फक्त दुसऱ्यांना सांगतो ही ट्रीटमेंट करा आणि माझ्याच शेळीला बरं वाटाना. चला दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, <coughs> हे बघू शकता, ह्या आपल्या बारा बारा महिन्याच्या <coughs> पाटी आहेत. तरी ह्या आता हिटवर आलेल्या आहे, दोन्ही बी एकाच दिवशी हिटवर येतात बहिणी बहिणी. पण असो, आता काय माहिती क्रॉस झाल्या का काय, कारण काय आहे ते बारीक बारीक बोकडं मी जे तुम्हाला म्हटलो होतो की आपल्याला विकायचे आहे ते आपण विकले, पण अजून आता आज शुक्रवार, आज जाणार ते बोकरं. साडे पंधरा हजारात दोन बकरं आपण दिलेले आहेत. चांगली किंमत आली असं वाटलं मला, दोन पाचशे रुपये इकडे तिकडे, कारण आता अर्जंटमध्ये विकायचे म्हणल्यावर असेच लपड्याचे कपडे होत असतात. चला मित्रांनो, तुम्हाला ती शेळी दाखवतो कुठं आहे, कशी आहे कशी नाही ती. न न न न न न न न न जिंदगी भर गम दिए. मित्रांनो, ही आहे आपली मन्नू आणि हिलाच मित्रांनो मस्टडीज झाला होता, तुम्हाला सांगितलं होतं मी. हरे हरे हरे, ते बघा कशा सुटल्या लगेच तिकडं. हरे हरे. तर मित्रांनो, सर्वप्रथम हिची कास बघून घ्या तुम्ही की एकदम पूर्णपणे फरक पडलेला आहे, सूज वगैरे हिची उतरलेली आहे पूर्णपणे आणि दुधाचा थोडासा फरक दिसत असेल, तो फरकही तुम्हाला कसा भरून काढायचा तेही सांगतो. अरे येऊ राहिले. मित्रांनो, ह्या शेळीला आपण दूध वाढीसाठी आता यूज करणार व्हायटामिन एच. रोज दोन एम एल द्यायचं, त्याच्यापेक्षा जास्त द्यायचं नाही, कारण ते ऑर्डर स्ट्रॉंग करायचं काम करत असतं, म्हणजे कास स्ट्रॉंग करायचं काम करत असतं, त्यामुळे जास्त द्यायचं नाही, थोडंसं द्यायचं. डॉक्टर जे असतात व्हेटरनरी डॉक्टर, ते रोजचं सकाळ संध्याकाळ पाच पाच एम एल द्यायचं सांगतात, पण आपण एवढं द्यायचं नाही. रोज कमीत कमी दोन एम एल, दिवसातून दोन एम एल द्यायचं एक टाईम, कोणत्याही सकाळी किंवा संध्याकाळी. त्याने आता तिचं दूध पूर्णपणे वाढून जाईल. आता सध्या तिचं पाऊण लिटर ते एक लिटर दूध निघत आहे आणि नॉर्मली पण तिचं तेवढंच दूध निघतं.
एक लिटरच्या आसपास दूध निघतं तिचंवालं. तर दुधाच्या ठेप्यावर पण आली आहे आणि सूज उतरली तेही तुम्हाला दाखवलं आहे. सूज आली होती ते तुम्ही ग्रुपवर वगैरे मी सांगितलं होतं आणि तुम्ही जाऊन बघू शकता. बाकी ज्याला व्हॉट्सअपमध्ये व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड व्हायचं असेल त्यांनी सत्याऐंशी सहासष्ट त्र्याण्णव चौदा झिरो आठ या नंबरवर मला मेसेज करायचा आहे व्हॉट्सअपवर की मला ग्रुपमध्ये ॲड करा. बाकी तुम्ही बघू शकता मस्तपैकी शेळ्या चरताय. आता इकडे हे बघा, हे रान पूर्ण खाली आहे, हिरवा आहे. आता तिकून चारून आणले, आता घराकडे नेतो आता यांना. तर मित्रांनो शेळीला एकदम बेस्टपैकी फरक पडलेला आहे. आपण यूज केलं मित्रांनो इंटासेप्टॅझो. इंटासेप्टॅझो कंपनीचं जे औषध असतं म्हणजे इंजेक्शन असतं ते आपण यूज केलेलं आहे. तीन हजार तीनशे पंच्याहत्तर एम जीचं जे असतं ते यूज केलं आपण. दहा मिली स्टराईल वॉटरमध्ये मिक्स करून रोज सकाळी आणि संध्याकाळी दोन अडीच एम एल दोन अडीच एम एल दिलं ते. हरे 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 सुटल्या होत्या सगळ्याच्या सगळ्या तिकडे, आता आणल्या बोलून. चाल. हे बघू शकता ही शेळी आहे ती. आणि त्या इंजेक्शन सोबत मित्रांनो आपण यूज केलं मेलोनेक्स प्लस हे इंजेक्शन यूज केलं मित्रांनो चार एम एल आणि मॅक्स्टॉल इंजेक्शन सूज वासरण्यासाठी यूज केलं. आयसो सेराबोलस यूज केले होते आपण, किंवा मग तुम्ही सेराकाइंड किंवा सेराकाइंड प्लस यूज करू शकता, कोणतीही एक बोलस. मॅक्स्टॉल बोलस तुम्ही यूज केली तर मॅक्स्टॉल इंजेक्शन द्यायला चालत नाही, कारण एकाच टाईपचे कंटेंट जर आपण दिले तर ओव्हरडोस होण्याचे चान्सेस असतात. बाकी मॅक्स्टॉल इंजेक्शन, इंटासेप्टॅझो इंजेक्शन आणि मेलोनेक्स प्लस इंजेक्शन, त्यासोबत आणखी एक सी पी एम म्हणून एक इंजेक्शन येतं, ते इंजेक्शन आपण यूज केलं. शेळीला पूर्णपणे फरक पडलेला आहे. दोन्ही सडातून एकदम योग्य पद्धतीनं दूध वगैरे येत आहे. तुम्हाला तरी पण दाखवून देतो, नाही तर पुन्हा म्हणशान चाटा मारतो का काय. तर बघू शकता तुम्ही. ए मन्नू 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 रुक जा बेटा. तर मित्रांनो हे बघा, हे दूध आहे एका काशीमधलं आणि हे दूध आहे ज्या साईडनं तिला मस्टरी झाला होता. तर हे बघू शकता तुम्ही, एकदम बेस्टपैकी दूध वगैरे एकदम क्लिअर आलेलं आहे. आणि हो, दूध क्लिअर येण्यासाठी तुम्ही यूज करायचे आहे एलिंट्रा ट्यूब. एलिंट्रा ट्यूब सोडायचे आहे मित्रांनो, कारण एलिंट्रा ट्यूब या खूप गरजेचं असते. दूध जर खराब येत असेल काशीमधून तर.
तर एलिंट्रा ट्यूब यूज करायचे आहे. आणि बाहेरच्या साईडनं मित्रांनो मी एक टाईमला हेलंट हेलंट स्प्रे यूज केला आणि एक टाईमला विस्प्रेक मलम यूज केलं. तर तुम्ही हे सगळं काही यूज करू शकता आणि शेळीला पूर्णपणे फरक पडलेला आहे. बाकी बाय बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर तुमच्याही शेळीला जर असा काही प्रॉब्लेम झाला असेल तर तुम्ही ही जी ट्रीटमेंट सांगितली आहे ही आरामशीर करू शकता, किंवा मग डायरेक्ट मित्रांनो तुम्ही एमसेफ्ट हे इंजेक्शन तुम्ही शेळीला देऊ शकता. एक ग्रॅममधलं एक ग्रॅममधलं इंजेक्शन चांगलं काम करतं. जर एमसेफ्ट अवेलेबल नसलं तर तुम्ही इंटासेप्ट टॅझो यूज करू शकता, पण एमसेफ्ट हे खूप फास्ट असतं आणि तुम्हाला बहात्तर घंट्यापर्यंत दुसरं कोणतंच इंजेक्शन देता येत नाही. पण शक्यतो त्यांना फरक पडून जातो, कारण इंजेक्शनच एक हजार रुपयाच्या आसपासचं आहे, म्हणजे तशी किंमत त्याची आठशे रुपये असते, पण मग बराच काही फरक पडतो. त्यानंतर तुम्ही मास्टा फास्ट पावडर, मॅमोडियम पावडर वगैरे यूज करू शकता. बाकी बाय बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हे जे दोन बकरं विकलेले आहेत आपण, त्याच्यामधलं एक जरा अंधक झालेलं होतं, कमराला जरा वजन वगैरे कमी पडलं होतं त्याचं, त्यामुळे आपल्याला त्या किमतीत द्यावे लागले, नाही तर दोन्ही बकरांचे सतरा हजार रुपये तर आरामशीर आले असते, अशी गॅरंटी होती आपल्याला. पण आता एक बकरू खराब झाल्यामुळे द्यावं लागलं आपल्याला. बाकी बाय बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.